गेल्या 10 वर्षात भाजपच्या खासदारांनी काय केलं हे नागरिकांनी भाजपला विचारल्यास त्यांची बोलती बंद होईल, असा घणाघात आमदार प्रणिती शिंदे यांनी केला.
42 सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या इंडिया आघाडीच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या आणि मान्यवर नेतेमंडळींच्या प्रमुख उपस्थितीत अक्कलकोट तालुक्यातील चुंगी इथं जाहीर सभा घेण्यात आली. या सभेला हजारो ग्रामस्थांची उपस्थिती होती. यावेळी आमदार प्रणिती शिंदे यांनी गेल्या 10 वर्षात भाजपच्या खासदारांनी काय केलं हे नागरिकांनी भाजपला विचारल्यास त्यांची बोलती बंद होईल, 400 सोडा 100च्या पुढे देखील भाजप जाणार नाही अशी टीका करत सुशीलकुमार शिंदे यांनी 5 वर्षात जेवढं काम केलं तेवढं भाजपच्या 5 खासदारांनी केलं नाही असं स्पष्ट केलं.
आमदारांना विकत घेणं 50 कोटी आहे. अरविंद केजरीवालला रातोरात अटक करतात. जर तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे, जर तुम्हाला एवढा आत्मविश्वास आहे की तुमचे 400 पार होणार आहे, मग एवढी भीती काय तुम्हाला? कशाला काँग्रेस पक्षाचे खाती सील करता? कशाला अरविंद केजरीवालला जेलमध्ये टाकता? आहे ना एवढा आत्मविश्वास? कारण का रिपोर्ट त्यांच्याकडे आहे की 400 सोडा, मुश्किलनी 100च्या पुढे पण जाणार नाही ते लोक. सोलापूरला 2 खासदार भाजपचे, आणि 2 म्हणजे आता युवकांसाठी मी सांगते की मागच्या 10 वर्षातले 2, तसं बघितलं तर भाजपचे 5 खासदार होऊन गेले सोलापूरला. 5 वेगळे वेगळे खासदार म्हणजे किती? 5 गुणिले 5 25 वर्ष. ह्या 25 वर्षात काय केलंय त्या खासदारांनी आपल्या सोलापूरसाठी? जेवढं काम शिंदे साहेबांनी 5 वर्षात केलं तेवढं काम हे 25 वर्षात काहीच केलं नाही. तुम्ही आठवा आठवा, शिंदे साहेबांनी उजनीची पाईपलाईन आणली, विद्यापीठ आणली, रस्ते आणले, NTPC आणलं. तुम्ही एक तरी भाजपच्या खासदाराचं नाव मला सांगा ज्यांनी काम केलंय, ज्यांनी एवढं मोठं काम केलंय. कोणी पाणी आणायचं काम केलंय का? कोणी रस्ते केले का?